हातकलंगले लोकमतदारसाठी जयसिंगपूर शहरात 40 मतदान केंद्रावरती शांततेत मतदान पार पडले. सर्व मतदान केंद्रावरती पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. त्यामुळे शहरात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सायंकाळी काही मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सकाळ सत्रामध्ये काही मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी उन्हाच्या तडाख्यामुळे मतदान केंद्रावरती मतदारांची तुरळक गर्दी होती. 4 वाजल्यानंतर मतदारांनी मतदान केंद्रावरती गर्दी केली होती. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरोडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी मतदान केंद्रावर भेट देऊन कार्यकर्ते यांच्याकडून मतदानाबाबत माहिती घेतली. काही मतदान केंद्रावर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. बऱ्याच मतदारांना मतदान स्लिप न मिळाल्यामुळे मोठी गैरसोय मतदारांची झाली. एकाच कुटुंबातील 2 व्यक्तींचे मतदार अन्य केंद्रावर, अन्य 3 व्यक्तीच मतदार दुसऱ्या केंद्रावर असल्यामुळे त्यांची गैरसोय होत होती. काही जणांनी मतदानाकडे न जाण्याचा निर्णय घेतला. येथील मतदान केंद्रावर मतदारांना आकर्षित करण्यासाठी भव्य आकर्षक मंडप, सेल्फी पॉईंट, डिजिटल फलक उभारून मतदान केंद्राला सुशोभित केले आहे. मतदान केंद्रावर उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटसोबत सेल्फी घेण्यासाठी तरुण तरुणींसह मतदार गर्दी करत होते.
त्यांना पण, मावशांना पण.